नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
नेज तालुका चिकोडी कार्यक्षेत्रात येणाऱ्या बेडकिहाळ चिकोडी मार्गावरील नागझरी परिसरातील नूतन बांधण्यात आलेल्या श्री संत बाळूमामा मंदिराचे वास्तुशांती व लोकार्पण कार्यक्रम समारंभ शनिवार दिनांक 9 व रविवार दिनांक 10 रोजी विविध स्वामीजी, भाकणूककार व लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीत पार पडणार आहे. दुपारी 3 वाजता श्री काडसिद्धेश्वर मंदिरापासून नूतन बांधण्यात आलेल्या श्री बाळूमामा मंदिरापर्यंत ढोलाच्या गजरात, भंडाऱ्याच्या उधळणीत श्री संत बाळूमामा, श्री मुळे महाराज, श्री विठ्ठल रुक्मिणी मूर्तीचे व पालखीचे भव्य मिरवणूक काढली जाणार आहे. रविवार दिनांक 10 रोजी वेदमूर्ती सुरेश हिरेमठ यांच्या पौरोहित्याखाली विधिविधान, होम हवन, मंत्रपठण आदी कार्यक्रम होणार आहे. तर या कार्यक्रमास दिव्य सानिध्य म्हणून लाभलेले जगद्गुरू श्री म नि प्र स्व श्री पंचम शिवलिंगेश्वर महास्वामीजी निडसोशी मठ, श्री म नि प्र स्वश्री संपादना महास्वामीजी चिकोडी मठ, श्री म नि प्र स्वश्री डॉक्टर महतप्रभू महास्वामीजी शेगुणशी मठ, परमपूज्य श्री सिद्धयोगी अमरेश्वर महास्वामीजी कवलगुड मठ, श्री क्षेत्र आप्पाचीवाडी येथील भाकणूककार सिद्धार्थ भगवान ढोणे महाराज, वाघापूर आदर्श शिक्षक व शरणरू विरेश पाटील यांच्या हस्ते मूर्तीची प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम पार पडणार आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून चिकोडी मठ क्षेत्राचे आमदार गणेश हुक्केरी यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर, ग्रामपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, संघ संस्थाचे पदाधिकारी, समस्त धनगर समाजाचे कार्यकर्ते, नागरिक, पदाधिकारी व महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. दुपारी 12 वाजता महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले असल्याची माहिती श्री बाळूमामा मंदिर कमिटीच्या वतीने देण्यात आली आहे. या कार्यक्रमाचा लाभ पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी घेण्याचे आवाहन कमिटीच्या वतीने करण्यात आलं आहे. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.